कसं आहे ना, सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे तो एका विषयावरती आहे, तो म्हणजे मतदान याद्यांमधला घोळ. आता हा घोळ प्रामुख्याने कुणी पुढे आणला तर सुरुवातीला काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हा व्हिडिओ प्रामुख्याने पुढे आणला. त्यांनी एक प्रेझेंटेशन दाखवत नागरिकांना कशा पद्धतीनं मतदान याद्यांचा घोळ झालेला आहे, कशी दुबार नावं खरं तर या याद्यांमध्ये टाकण्यात आलेली आहे, कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी त्यामध्ये स्ट्रॅटेजी वापरण्यात आलेली आहे, या सर्व गोष्टींचा खुलासा राहुल गांधी यांनी केला. त्यानंतर मात्र ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी देखील हा घोळ प्रामुख्याने मुंबई येथे समोर आणला. त्यांच्याच मतदारसंघातले आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातले काही मतदार ज्या पद्धतीनं इकडून तिकडे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत, त्यांची दुबार नावं कशा पद्धतीने घेण्यात आलेले आहे हे पुराव्यानिशी मांडलं. हे फक्त त्यांनी मोठ्या मोठ्या शहरांमधलं दाखवलं असलं तरी हा घोळ छोट्या मोठ्या शहरांमध्ये देखील आहे. मी आत्ता जिथे उभा आहे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरातलं हे ठिकाण आहे आणि या शहरातलं देखील हा घोळ प्रामुख्याने समोर येताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीची नागरिकांची तक्रार आहे, थेट नागरिकांच्या मतदान याद्यांवरचा आक्षेप घेण्यासाठी प्रशासन कशा पद्धतीने टाळाटाळ करतं, त्या ठिकाणी नागरिकांना व्हिडिओ बनवावे लागले की आमचा अर्ज कशा पद्धतीने घेत नाही, असाच एक व्हिडिओ तुम्हाला आता मी दाखवणार आहोत.
बघा परिस्थिती काय होती. लावा, दाखवा, लावा, जरा दाखव रे, लावा पुढे, लावा. एकदा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा.
नमस्ते, मी एक अर्जदार आहे आणि आवाज नगर नगरपालिकेचा आवाज विभाग आहे. तर यांना आदेश दिलेले आहे शिवसाहेबांनी का अर्ज घ्यायचा नाही, तर आम्ही काय करावं? अर्ज घ्या तुम्ही, मग अर्ज घ्या साहेब, नसेल घेत तर तुम्ही अर्ज देऊ नका. हां, या बा अधिकारी नाही म्हणले म्हणून अर्ज घेत नाही.
अधिकाऱ्याचा विरोध आहे, फोन करून आज अधिकारी सांगू राहिले यांचा अर्ज घेऊ नका म्हणून.
आता वाजले साडेबारा, आता वाजले साडेबारा, आता दुपार साडेबारा वाजलेली आहे. आज तारीख सात अकरा दोन हजार पंचवीस आहे. साडेबारा वाजले तरी अर्ज घेत नाही. आम्ही काय करावं? जिल्हाधिकारी साहेब तुम्ही आम्हाला सांगा.
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल की म्हणजे काय प्रशासन ठीक आहे, समोरच्या व्यक्तीचं कारण हे किती समाधानकारक आहे किंवा ते नियमाला धरून आहे का, हा विषय नंतरचा असला तरी काही पुरावे समोर दाखवले तर तुम्हाला लक्षात येईल की मी काही व्हिडिओ यापूर्वीचे केलेले आहेत.
नेमकं असं आहे प्रकार की वैजापूरची लोकसंख्या चाळीस हजार आहे, बरोबर, आणि आमचे प्रभाग प्रभाग क्रमांक तीन याची संख्या चार हजार आहे. आता हे प्रभाग तीनमध्ये कमीत कमी अडीचशे नाव बोगस बोगस म्हणजे कसे का एकच फोटो तेच नाव डबल डबल आहे. हे एक हे बूथवर बी तेच नाव, ते बूथवर बी तेच नाव असं आहे. आता याच्या अगोदर आम्ही जे आहे ना तक्रार केली होती, एस डी एम साहेब सानप साहेब होते माझ्यासोबत, जे आहे तर माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर होते, त्यांना विचारू शकता तुम्ही. आम्ही तक्रार केली होती तेव्हा.
काय झालं पुढे आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं सुरुवातीला नाव वापरण्यात येतं, नंतर सुरुवातीला त्याचं नाव टाकण्यात येतं, नंतर त्याच्या वडिलांचं नाव टाकण्यात येतं आणि नंतर सरनेम टाकलं जातं आणि त्या ठिकाणी त्याचा एक वेगळा फोटो टाकला जातो. हे झालं त्याचं एक मतदान. मात्र ही स्ट्रॅटेजी कशासाठी वापरली जाते तर एका प्रभागामध्ये, मोठे प्रभागांमध्ये दोन बूथ असतात आणि दोन बूथवरती हे मतदान पार पडलं जातं आणि त्यासाठी दोन मतदान कसे करता येईल यासाठी प्रयत्न केला जातो. तर तो कसा केला जातो तर सुरुवातीला एका ठिकाणी जसं मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला नाव, नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव म्हणजे सरनेम वापरलं जातं. पण त्याचा बी पार्ट कसा केला जातो की सुरु सुरुवातीला सरनेम केला जातं, नंतर त्याचं नाव वापरलं जातं आणि मग वडिलांचं नाव वापरलं जातं आणि त्या ठिकाणी एक जुना फोटो वापरला जातो. म्हणजे बी एल ओंना अधिकाऱ्यांना याचा अंदाज लागू नये की हा कशा पद्धतीचा फ्रॉड सुरू आहे. आणि हे मी एका नावाबद्दल किंवा कुठल्या स्पेसिफिक प्रभागाबद्दल बोलत नाही, हे शहरातल्या प्रत्येक प्रभागांमध्ये हे स्कॅन्डल झालेलं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की ज्याही जे काही मतदार हे ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांनी ग्रामीण भागामध्ये नगर नगरपालिकेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि पंचायत समितीची निवडणूक आहे आणि त्यानंतर अर्थातच ग्रामपंचायतीच्या निवडणुका पार पडणार आहे. यामध्ये कशा पद्धतीनं मतदान हे बोगस होणार आहे याचा एक एक्सप्लेनर मी तुम्हाला सांगणार आहे. प्रामुख्याने काय होणार आहे, जे लोक मी असे काही नावं समोर आणलेले आहेत किंवा काढलेले आहेत की ते त्या नागरिकांनी ग्रामीण भागात मतदान त्यांचं नोंदलेलं आहे आणि शहरातही विशिष्ट प्रभागांमध्ये त्यांचं नाव नोंदलेलं आहे. मतदारांना किंवा हे जे लोकशाहीला म्हणजे लोक फसवणूक करणारे जे लोक आहेत यांना हे माहीत आहे या सर्व निवडणुकासोबत होणार नाही. जे लोक शहरातला मतदान करतील तेच लोक पुन्हा पंचायत समिती, जिल्हा परिषदेला मतदान करतील, तेच लोक पुन्हा ग्रामपंचायतीला मतदान करतील. म्हणजे एक कुठल्याही एका स्थानिक स्वराज्य संस्थेला त्याला मतदान करण्याचा अधिकार असताना तो तीन तीन स्थानिक स्वराज्य वेगवेगळ्या ठिकाणच्या मतदान करणार आहे आणि हे केलेलं आहे याचा पुरावे देखील माझ्याकडे आहे. कारण जर तुम्ही गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती गेलात की किती पर पर्सेंटेजमध्ये मतदान झालेलं आहे, याद्यांमध्ये जर तुम्ही माहिती अधिकाराच्या आधारे जर ते डिटेल्स मागवले तर त्यातून ती आकडेवारी सहज समोर येणार आहे. पण एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे की जेव्हा दुबार नावं घेतली जातात तर ही कशी करतात, मतदान नोंदवल्या कशा पद्धतीनं नोंदवल्या जाते याची एक प्रक्रिया आहे. खरं तर ही प्रक्रिया मी तुम्हाला समजून सांगितली पाहिजे. ती प्रक्रिया काय आहे तर सुरुवातीला जेव्हा तुम्हाला तुमचं मतदानात यादीमध्ये तुमचं नाव नोंदवायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचा रहिवासाचा पत्ता तुम्हाला लागतो, तुम्हाला तुमचं ओळखपत्र लागतं, त्यानंतर त्यासाठी लागणारे आवश्यक ते कागदपत्रे त्यासाठी लागतात. आता ही नावं कशी ॲड केली जातात, तर ही एकतर तुम्ही तुमच्या बी एल ओकडे जो नेमण्यात आलेला बी एल ओ आहे त्याच्याकडे तुम्ही अर्ज करू शकता. दुसरा अजून एक पर्याय की मतदार हा स्वतः निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरती जाऊन तो स्वतः मतदान नाव नोंदवू शकतो. नोंदल्यानंतरची प्रतिक्रिया कशी आहे, मी काही खाजगीत काही अधिकाऱ्यांशी बोललो ज्यांनी निवडणूक आयोगामध्ये काम केलेलं आहे, ज्यांनी आत्ता देखील ते काही निवडणूक यंत्रणेची या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मतदार जेव्हा नाव नोंदतो तो बी एल ओच्या आधारे नोंदतो किंवा तो स्वतः इंडिव्हिज्युअल जाऊन स्वतः एनरोलमेंट करतो. त्यानंतर ते सुरुवातीला नाव बी एल ओकडे जातं, बी एल ओने नोंदले असेल तर ते थेट बी एल ओकडेच कडून ते अथॉरिटी लॉग इनला जातं. बट जर मतदाराने स्वतः वेबसाईटवर जाऊन जर ते नोंदलं तर ते सुरुवातीला बी एल ओकडे जातं, बी एल ओ नंतर ते निवडणूक आयोगातल्या म्हणजे निवडणूक प्रक्रियेतला स्थानिक पातळीवर त्या जबाबदार अधिकाऱ्याच्या एका लॉग इनवरती जातं. त्यानंतर त्यांनी त्याला अप्रोल दिल्यानंतर ते पुन्हा त्या जबाबदार अधिकाऱ्याच्या अजून एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या लॉग इनला जातं आणि त्यानंतर पुन्हा ते बी एल ओकडे वापस केलं जातं की आम्ही याबाबतची खात्री केलेली आहे, ही खात्री बरोबर आहे. त्यावेळेस बी एल ओ जसे प्रत्येक वेळेस नाव नोंदण्यात आलेलं असतं त्या त्यासोबत जोडलेली कागदपत्र तपासली जातात, ती कागदपत्र बरोबर आहे का, त्यांनी कागदपत्राच्या आधारे जो जो काही अर्ज केलेला आहे त्या अर्जाचा तपशील बरोबर आहे का, ही सर्व बाब बघितली जाते आणि त्यानंतर त्याला तो अर्ज स्वीकृत करण्यात येतो, म्हणजे त्याला मान्यता दिली जाते. आणि त्यानंतर तो एका निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या महत्त्वाच्या लॉग इनला जातो आणि तिथून त्याला अंतिम अप्रोल, मी पुन्हा सांगतोय अंतिम अप्रोल दिला जातं आणि तो त्यानंतर ते नाव थेट मतदानासाठी विशिष्ट प्रभागामध्ये ज्या ठिकाणी त्याने अर्ज केलेला आहे त्या ठिकाणी ते नोंदलं जातं. हा झाला एक भाग. मग यावेळेस यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की जर सुरुवातीला जर एक अर्ज होत असेल, त्याचं नाव जर मतदान यादीत असेल, तो जर अर्ज करत असेल तर तो जे डॉक्युमेंट जे कागदपत्र इथे वापरतो तेच कागदपत्र तो दुसऱ्या याच्यामध्ये वापरत असणार आहे किंवा तो काय करत असणार आहे, दुसरे बनावट कागदपत्र यासाठी वापरणार आहे. पण मुद्दा इथेच अडकत नाही. मग प्रशासन त्याचे कागदपत्र कशा पद्धतीने तपासतं आणि एवढ्या अधिकाऱ्यांच्या लॉग इनवरतून जर हे कागदपत्र जात असतील, आता ते खरं तर ते कसं काम चालतं याबाबत आपण पुष्टी करणार करणार नाही, पण एवढ्या जबाबदार अधिकाऱ्यांच्या डोळ्यात देखत म्हणजे त्यांच्या लॉग इनहून जाते म्हणजे ही जबाबदारी त्यांची आहे. जर त्यांच्या लॉग इनवरतून याला अप्रोल मिळतं, याला स्वीकृती मिळते, तर मग मतदारांची चूक आहे की ज्या लोकांनी जाणून बुजून हा घोळ केलेला आहे त्यांची चुकी आहे की अधिकाऱ्यांची चुकी आहे, हे उत्तर मात्र अजूनही मिळालेले नाही. त्यामुळे हा घोळ जर समोर आणायचा असेल तर या सर्व प्रक्रियेला ए ए पासून तर झेड पर्यंत संपूर्ण एबीसीडी वाचली पाहिजे. यात कशा कशा पद्धतीने कुणाकुणाचं कशा कशा पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट झालेलं आहे. काही नागरिकांनी तर थेट बी एल ओला पैसे दिले जातात, त्यानंतर बी एल ओला घरी बोलवलं जातं राजकीय नेत्यांच्या, अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत आणि ते आरोपही आपण बघितलेले आहे. पण जर खरंच हा घोळ समोर आणायचा असेल आणि जर ही लोकशाही मजबूत ठेवायची असेल आणि मतदान हे ज्या पद्धतीनं दान म्हटलं जातं, खरंच या दानाची किंमत जर आपल्या दे लोकशाहीसाठी पॉझिटिव्हिटीनं जर पुढे न्यायची असेल तर या सगळ्या गोष्टींचा आधी खुलासा अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. जे आरोप खरं तर ज्या ज्या शहरांमध्ये ज्या ज्या या ठिकाणी केले जात आहे त्यावरती देखील मी व्यक्तिशः अधिकाऱ्यांना याविषयी विचारणा केली आहे. कारण कसं आहे, कुठल्याही घटनेला दोन बाजू असतात, एक पहिली बाजू, एक दुसरी बाजू आणि एक तिसरी म्हणजे खरी बाजू. या सगळ्यांचा संगम जर तुम्हाला घालायचा असेल आणि खरा मार्ग किंवा खरी गोष्ट समोर आणायची असेल तर या तिघांनाही व्यक्त व्हावं लागणार आहे. पण यामध्ये नागरिक व्यक्त होतात, मात्र दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिकारी यावर कुठल्याही ठोस प्रतिक्रिया देत नाही. आणि शेवट मग अधिकाऱ्यांनी आम्हाला कुठलंही मत न जाणून घेता ही परस्पर बातमी केली आहे असं बोलून यावरती शेवटी पडदा टाकला जातो. पण हे असं नाही आहे. जर तुम्हाला लोकशाहीसाठी जिवंत ठेवायचे असेल तर सतर्क नागरिक म्हणून यासाठी तुम्हाला लढा उभारावा लागणार आहे. असे काही घोळ जर तुमच्याकडे असेल तर ते देखील आम्हाला तुम्ही सांगायला विसरू नका. तुमच्या प्रभागात अशा पद्धतीचा घोळ असेल तर तो देखील आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते पुरावे तुम्हाला आम्हाला द्यावे लागणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यात कुठली या गोष्टीमध्ये कुठली कमी राहिली आहे याचे इनपुट्स आम्हाला तुमच्याकडून लागणार आहे. धन्यवाद.